काय लागलं मग? हं? दोन तीन पेपर काय काय लागलं? काय लागलं?
हम्म?
काय लागलं?
काय माहिती नाही का कोण खडा बिडा काहीतरी.
धन्यवाद. शिवाजीदादांचं आगमन झालं आहे. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Good morning Tatyabhau, good morning शिवाजीदादा, good morning. झाला का चहा पाणी? एक नंबर लाईक डन केल्याबद्दल thank you. चहा पाणी झाला का शिवाजीदादा? चहा पाणी झाला का? आणि पाऊस काय म्हणतोय का? <coughs> हां, काम चाललंय सध्या. हो का? फ्लावर काढता का? काय चाललंय सध्या? काय नाही, फ्लावरच्या फवारण्या चालल्यात. नाही झाला काय नाश्ता? हो, माझा झालाय. फ्लावरच्या फवारण्या चालल्या. संपली का? काय मार्केट गावला तुम्हाला? भेटलं काय मार्केट भेटलं? आता मार्केट काय आहे काय नाही फ्लावरला? दीडशे.
शंभर.
बाजार नाही सापडला. शंभर एकशे वीस. अरे बापरे. मग तेच हं?
आमचे आहे वीस हजार काडी बघा आता. आता नाही लगेच गणपतीत, गणपतीमध्ये येईन वीस हजार काडी. आता कमी झाले हो, आता रिवर्स आल्यात. बरोबर. काय फ्लॉवरचा मार्केट नाही भेटला मग लय अवघड होतं. फ्लॉवरला मार्केट तीनशे साडेतीनशेच्या पुढेच भेटलं पाहिजे, तेव्हा काहीतरी पडतळ का ते, नाही मग नाही पडतळ खात. नाही पैसे होतील ना, कारण आता काय झाले, हा मागल्या महिन्यात पाऊसच नाही, आता पाऊस चालू झालाय श्रावण महिन्यामध्ये, मार्केट होईनच शंभर टक्के. नमस्कार सचिन दादा, धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. दोन नंबर लाईक डन केल्याबद्दल thank you. झालं का चहा पाणी? हो झालं फराळ. हो का, धन्यवाद. आदरणीय पप्पूदादांचं आगमन झाले, नमस्कार करतो. नमस्कार पप्पू दादा, निर्मलाताई, आपल्या लाईव्ह सभेच्या मंचावर आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. रॉय शेतकरी नमस्कार, तात्यावर नमस्कार, तात्यावर नमस्कार, नमस्कार. संगीता ताई आहे का? रॉय शेतकरी धन्यवाद. नमस्कार सचिन दादा, नमस्कार, नमस्कार. जय मल्हार, जय बाळूमामा. झालं का सर्वांचं चहा पाणी? जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय महाराष्ट्र. धन्यवाद. झालं का सर्वांचं चहा पाणी, नाश्ता वगैरे झाला का? नाही झाला अजून. काय म्हणते पाऊस? नमस्कार पप्पू दादा. गोकुळ आहे का? शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. काय म्हणता, काय वा- पाऊस काय म्हणतोय, काय वातावरण आहे, काय चाललंय, कसं काय चाललंय? सर्वांचं बरं आहे ना? टकाटक खटाखट. नमस्कार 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 नमस्कार. झालं काय चहा नाश्ता सर्वांचा? वा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नंबर दिला आहे, वर गेली कमेंट. हो का? एक एक मिनिट एक मिनिट. कमेंट हाय हाईट झाली, हाईट हाईट झाली, हाईट हाईट झाली. नंबर दिला आहे, वर गेली कमेंट. हाईट कमेंट हाईट झाली शिवाय दादा, कमेंट हाईट झाली, कमेंट हाईट झाली. हम्म. आणि नंबर असा देऊ लाईव्हमध्ये देऊ नका बरं का. आलं टाका वाटलंस आपल्या व्हिडिओला. हम्म. नंबर देऊच नका, कमेंटला टाका वाटलंस. पाऊस काल झाला आणि आज वातावरण आहे उगाच थोडं थोडं ते फवारल्यासारखं. बरं ओके. हो, माझ्या कमेंटला टाका. हम्म. तुम्ही नंबर सांगितला तर शिष्याला एवढे माणसं आहे, सर्व सम सर्वजण नंबर घेणार, तुम्हाला फोन करणार. फोन केल्याने काय होत नाही बरं का, पण कशाला उगाच, आहे का नाही? हो तेच ना, कारण वैयक्तिक तुम्ही मला देणार आणि ते चार माणसं किंवा असणार घेणार, ते बरं नाही वाटत मला बी ना. हम्म. किंवा माझी लाईव्ह जर समजा तुम्हाला नंबर द्यायचा ना, तुम्हाला नाही कमेंटमध्ये टाकला ना, तर माझं नोटिफिकेशन भेटल्या भेटल्या लगेच या माझ्या लाईव्हला, मग लगेच पहिल्या स्टार्टलाच नंबर द्या. हम्म. <coughs> Thank you thank you thank you. Okay, बरोबर आहे. हो तेच ना. धन्यवाद धन्यवाद. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु एन महा.
आणि कांदा दिला का शिवाय दादा? कांदा दिला का? कांदा नाही दिला ना? थांबा वाटते कांद्याला अजून आठ पंधरा वीस दिवस थांबा, मार्केट होईन असे वाटतंय. देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा. देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा. देव नंतर आले कधी बेल्याला तर साखोरी सहा किलोमीटर आहे. नाही विचारलं कोणी सांगेल, घरी घेऊन येईल. बरं बरं बरं, चला नक्की. हो हो, बरं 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 बरं, नक्कीच आलो ना, येईन भेटीसाठी. हो हो तो फाटा आहे मला माहिती आहे, अलीकडला फाटा ना, त्या फाट्यापासून वर यायचं ना नारायणगाव रोडला सहा किलोमीटर अंतरवर ना. बर बर बरं, कारण अलीकडे फाटा आहे बघा तो वरती नारायणगावला जातो सरळ, त्या फाट्याने सरळ वर यायचं ना सहा किलोमीटर अंतरवर. माझ्या हातही नौका ग, किती मारून हाका ग, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे. कांदा बाजार वाटते अजून नाही वा, मार्केट वाढन बरं का शिवाय दादा, मार्केट वाढन, मार्केट वाढन वाढन शंभर टक्के वाढन.
काय नाही काय नाही, तुम्ही कांदा थांबा, मी तुम्हाला करेक्ट लोकेशन देईन. ऐका, तुम्हाला करेक्ट लोकेशन देईन. व्यापाऱ्याची माझी ना जजमेंट आहे आणि माझ्या ओळखीचे बरेचसे, ते बरोबर मला सांगतात मार्केट वाढायच्या टप्प्यात का मार्केट आता वाढणार आहे. लगेच नका देऊ, थांबा. मग काय होतं, इतके दिवस ठेवलेला काय फायदा नाही होणार. जर मार्केट जर समजा पंधरा, ऐका ना, हा मग मी तेच म्हणतोय, गणपतीपर्यंत फक्त वाट बघायची. मग तुम्ही सांगा, इतके वेळ आपण ठेवलाय कांदा, आज आपण एवढं कष्ट केले आणि कष्टाने घाम गाळून आपण पिकवलाय तो आपण बकारीमध्ये ठेवलाय. आणि जर मार्केट जर एवढ्या पंधरा वीस दिवसामध्ये जर वाढलं आणि तुम्ही जर कांदा आता जर दिला तर आपलं किती नुकसान होईल. मग राहू द्या ना अजून पंधरा वीस दिवस, काय फरक आहे. तर गणपती कधी, अठ्ठावीस तारखेला गणपती आहे का? आज तारखेची आज महिन्याने गणपती, बरोबर ना? एक मिनिट, सत्तावीसला आहे. हा मग आज माय उद्या महिना, उद्या सत्तावीस तारीख आहे रविवारी, आणि गणपती बसतात त्या सत्तावीस तारखेला. थांबा एक महिनाभर, काय फरक नाही होणार. काय होते तेव्हा? हो, गणपतीपर्यंत थांबा, काय अडचण नाही, होऊन जाईन पैसे बरं का. कारण तुम्हाला सांगतो, जर हे वातावरण जर तयार जर झालं आता ह्या श्रावण महिन्यातलं, ऐका, हे वातावरण जर तयार झालं आणि पाऊस जर चांगला जर लागला ना, मग हे हा थांबायचं थांबायचं थांबायचं, काय महिन्यानं काय फरक नाही होत. नाही आम्ही पाठीमागे देऊन टाकलं, काढलं होतं ना तेव्हा देऊन टाकलं. आम्हाला थोडे म्हणजे कसं आर्थिक अडचण होती, त्याच्यामुळे आम्ही नाही ठेवलं. म्हणलं जाऊन द्या चला, काय ब बघा आर नाही ठेवण्यापेक्षा जाऊन द्या. आणि चांगलं आपल्या पाहुण्यानेच घेतलं ना. हो, चौदा रुपयाने दिले जागेवर, मी जागेवर चौदा नेलं. त्यांचीच माणसं आली आणि ते टेलर टेलर नसतात का ते ऊसाचे, अगं तेच त्यांनी इथून भरून नेलं. त्यांचीच माणसं, ट्रॅक्टर त्यांचाच, विषय नाही. रोख कॅश पेमेंट घेतलं मी, जागेवर पैसे मोजून घेतले रानात. हो, आणि डायरेक्ट दिला त्यांनी, नेला भरून तसाच.
वावरातच आरण होती डायरेक्ट, तिथूनच भरून न्यायला. जाग्यावर उधाटी ठरवला, जाग्यावर गोण्यावाने वा वजनावच नाही ठरवला, जागेवर आरण लावली आणि त्याच्यावरच लोकेशन घेतलं आणि सांगितलं त्यांना डायरेक्ट एवढे एवढे पेमेंट असं का, कारण मला माहिती आहे ना त्याच्या मागल्या वर्षी एवढ्या गोण्या भरल्या होत्या, मग त्याच अंदाजाने मी दिला. कारण एकदा रानाचा अंदाज आला का, हो बरं झालं पैसे, एकदा रानाचा अंदाज आला का मग काय अडचण नाही, मग किती गोण्या निघत्यात का मग लगेच कळतं माणसाला. मग आता त्याच रानात फ्लावर आहे ना शिवाय दादा, त्याच रानात फ्लावर आहे कांद्याच्या बेवडात, दुसरा काहीच माल नाही केला. बघा फ्लावर जाऊन आता तर तुम्ही जरा आले इकडे कधी काळी जर समजा तुम्ही म्हणसाल काय फ्लावर आहे किती दिवसाची, आज दिवस झाले एका दिवस एका दिवस म्हणजे पंधरा दिवस, पंधरा आणि मला वाटतं काहीतरी वीस एकवीस दिवस झाले. फ्लावर बघा कसली आहे, नाथखोळा फ्लावर आहे आता याला लागेल. खत लावून ओके केली तिला, मग ती आता गणपतीत येतीच ना, वीस हजार काडी गणपतीमध्ये येतीच. आता मार्केट हाय दिवस, मग आता काय होते बघू, अजून एक महिना आहे आणि गणपतीला एक महिना आहे आणि आपला फ्लावर एकच महिना आहे, म्हणजे एक महिना तीस दिवस आणि तीस आणि हे वीस दिवस किती झाले पन्नास दिवस, बरोबर पन्नास दिवसात निघते ना. तर काय करायला पाहिजे माहिती का, आता आहे ना काठी टाकायला पाहिजे भाजीचा, नाही तर धाना टाकायला धाना भाजी टाकायला पाहिजे. त्या वातावरणामध्ये जर असं लागून राहिले ना तर भाजीचे पैसे होत्या, मेथीचं खरंच होणार.
बाजारात नाही.
म्हणजे आता टोमॅटोला सरी काढले टोमॅटो हजार दोन हजार काढले टोमॅटो लावले ना टोमॅटोचे तरी जुळत नाही, कारण तरकारी सर्वच आहे, टोमॅटो पाहिजे, भाजी, मेथी, धना, शापू, भोपळा सुद्धा लावला तरी चालतो, दुधी भोपळा डायरेक्ट.
चार पाच वाहन असले ना वाटत नाही काही माणसं.